आणखी एका मुंडे समर्थकाची आत्महत्या, अंत्यविधीला पंकजा मुंडेंची उपस्थिती. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा लोकसभेतील पराभव जिव्हारी लागल्याने आज आणखी एका मुंडे समर्थकाने आत्महत्या केली. दरम्यान पंकजा मुंडे यांनी समर्थकांच्या अंत्यविधीला उपस्थिती लावली. हरिभाऊ बडे असं या मुंडे समर्थकाचं नाव असून ते शिरूर तालुक्यातील वारणी येथील रहिवासी होते. बडे यांच्या आत्महत्येनंतर गावात शोककळा पसरली आहे. पंकजा मुंडे या ठिकाणी पोहोचताच बडे यांच्या कुटुंबियांनी हंबरडा फोडला. यावेळी पंकजा मुंडेंना देखील अश्रू अनावर झाले होते. मुंडे समर्थकांच्या आत्महत्या लक्षात घेता पंकजा मुंडेंनी असं टोकाचं पाऊल न उचलण्याचं आवाहन केलं आहे.